नमस्कार, मी डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर, नगर परिषद निवडणूक 2025ची नगराध्यक्षपदाची उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी उभी आहे. मी गेली 30 वर्ष सावित्रीबाई फुले ज्युनियर कॉलेजमध्ये अर्थशास्त्र या विषयाचं अध्यापन करते आणि सामाजिक बांधिलकी जोपासणीच्या नात्याने मी सातत्याने कळंबकरांच्या या ठिकाणी सामाजिक सेवा करत आलेली आहे, सामाजिक कार्य करत आलेली आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी मी रक्तदान शिबिरं आयोजित करते. त्याचबरोबर या ठिकाणी HB detection camp आहे, कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलींच्या खेळासाठी विशेषतः मी प्रयत्न केलेले आहेत आणि अनेक मुलींना या ठिकाणी नॅशनल खेळाडू आणि मुलांनाही नॅशनल खेळाडू बनवलेला आहे. त्याचबरोबर या मुली गरीब घरातून आलेल्या असतात, ग्रामीण भागातून आलेल्या असतात. मग यांना पालकांचा या ठिकाणी थोडंसं कल नसतो मुलींना खेळायला पाठवण्याकडे, परंतु त्यांना विश्वास देऊन की मी त्यांच्याबरोबर आहे, तुम्ही त्यांची काही काळजी करू नका, एका आईच्या मायेने मी त्यांची काळजी घेईल आणि त्या मुलींना या ठिकाणी खेळायला प्रवृत्त करून अनेक मुली या ठिकाणी नॅशनल केलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्या मुलींना खेळायला जाण्यासाठीचे जे लागणारे किट असतं ते किटही या ठिकाणी वाटप मग मी माझ्या स्वतःच्या खर्चातून असेल, इनरव्हील क्लबकडून असेल, या ठिकाणी वाटप केलेलं आहे. महिला सक्षमीकरणावरही माझ्याकडून बऱ्यापैकी काम झालेलं आहे. महिला सक्षमीकरण व्हावं यासाठी महिलांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. महिला ही अबला नसून सबला आहे हे तिच्या मनावर बिंबवणं गरजेचं होतं. त्यासाठी महिला सक्षमीकरणावर मी अनेक ठिकाणी या ठिकाणी व्याख्यानं दिलेले आहेत. महिला स्वतःच्या पायावर उभा राहिल्या पाहिजेत यासाठी त्यांना इनरव्हील क्लबच्या माध्यमातून कधी शिलाई मशीन देणं असेल, कधी या ठिकाणी त्यांना छत्र्यांचं, ज्या महिला बाजारपेठेमध्ये उन्हातानामध्ये भाज्या विकायला बसलेल्या असतात त्यांना दिवसभर या ठिकाणी त्याचा त्रास होतो हे लक्षात आल्यानंतर त्यांना छत्र्याचं वाटप केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महिलांनी या ठिकाणी उद्योजिका म्हणून पुढं आलं पाहिजे यासाठी मी मागच्या वर्षी 15 दिवसाचं उद्यमता प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्यामध्ये जवळजवळ 30 महिलांनी ह्या उद्योजकता शिक्षणाचा लाभ घेतलेला आहे. टोमॅटो केचप तयार करणं असेल, सोयाबीनवर प्रक्रिया करून तयार केलेले जाणारे पदार्थ असतील, या महिलांना केवळ प्रशिक्षणच न देता त्यांना उद्यम सर्टिफिकेट सुद्धा मी या ठिकाणी काढून दिलेलं आहे, जेणेकरून त्या महिला स्वतःच्या पायावर या ठिकाणी उभा राहू शकतील. तर अशा अनेक प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर जे गोरगरीब मुलं असतात त्यांना गणवेशाचं वाटप केलेलं आहे. मतिमंद शाळेच्या सोजर मतिमंद शाळेमध्ये ब्लँकेट वाटप केलेले आहेत. असं वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आलेले आहे. माझा चेहरा कळंबकरांसाठी नवीन नाही, कुठल्या ना कुठल्या निमित्ताने मी या ठिकाणी कळंबकरांसाठी म्हणजे कळंबकरांच्या सेवेत आहे. म्हणजे मी आतापर्यंत खूप सारं समाजकार्य करत आलेले आहे. समाजकारणाकडून माझा राजकारणाकडे प्रवास सुरू आहे. बरेच जण म्हणतात की या ठिकाणी समाजकारण 80% 20% राजकारण, पण माझं 100% समाजकारण असणार आहे. कारण मी जे राजकारणात येते ते कुठलं तरी व्हिजन घेऊन येते, ते म्हणजे माझ्या कळंबचा विकास करणं.
स्वच्छ कळंब, सुंदर कळंब, एक स्मार्ट सिटीमध्ये कळंबचा कसं मला या ठिकाणी परिवर्तन करता येईल याचा ध्यास घेऊन मी या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि नक्कीच मी एक विजन डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, ते म्हणजे महिला, बाल म्हणजे मुलं आणि कळंबच्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा यावर मला काम करायचं आहे. आपण पाहतोय या अगोदरचे जे सत्ताधारक होते त्यांनी कुठल्याही प्रकारचा कळंबचा विकास केलेला नाही. माझे जे दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्याच घरी आलटून पालटून या ठिकाणी सत्ता राहिलेली आहे. यांनी 5 वर्ष सत्ता भोगायची, ते बदलले की दुसऱ्यांनी उपभोगायची आणि गेली 30 वर्ष विकासाच्या नावाखाली कुठलाही या ठिकाणी त्यांच्याकडून काम झालेलं नाही. तुम्ही जर मागच्या 10 दिवसात प्रचारामध्ये पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की विकासाच्या मुद्द्यावर हे काहीच बोलू शकत नाही, कारण विकास झालेलाच नाही. कळंबच्या कुठल्याही भागामध्ये तुम्ही गेलात तर रस्ते चांगले नाहीत, नाल्या आहेत परंतु नाल्या वर्षानुवर्ष काढलेल्या नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी काही भागामध्ये तर इतकं अविकसनशील तो भाग आहे की त्याच्यात रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, विजेचे पोल नाहीत किंवा त्या ठिकाणी पथदिवे नाहीत. असे खूप मोठ्या समस्या कळंबवासियांसाठी आहेत. कचरा संकलन जे आहे ते वेळेवर होत नाही, घंटागाडी वेळेवर येत नाही, पाणी वेळेवर सुटत नाही, जे पाणी सुटतं ते अस्वच्छ आहे, असे अनेक समस्या आहेत. आणि मी माझ्या स्वतःच्या विजनमध्ये कचऱ्याच्या निर्मूलनाचा एक प्रकल्प माझ्या डोळ्यासमोर आहे, ते म्हणजे कळंबचं जे नगरपालिकेकडून डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे ते अगदीच परळी रोडकडून आपण कळंबमध्ये जेव्हा प्रवेश करतो ते तसं अगदी उड्यावर कचरा टाकला जातो आणि तो कचरा पाऊस पडला की तेच नदीमध्ये विसर्जित केला होतो आणि जेणेकरून जलप्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर माझं स्वतःचं विजन असं आहे की मला तो डम्पिंग ग्राउंड कुठेतरी दूरवरच्या ठिकाणी जिथं नगरपालिकेची जागा असेल तिथं हलवून तिथं काही मला प्रोजेक्ट करता येईल का, तिथं वीज निर्मिती, खत निर्मिती यापासून काही करता येईल का, हेही या ठिकाणी माझा विचार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाणी वेळेत सोडणं हे पण माझं एक पहिलं प्रायोरिटी असेल, जी म्हणजे आम्ही नोकरी करणाऱ्या बायका जेव्हा बाहेर जातो ना, ज्या दिवशी पाणी सुटायचं त्या दिवशी आम्हाला असं वाटतं की आता पाणी सुटून गेलं तर मला 2 दिवसाचं पाण्याचं काय होणार आहे, सतत ती महिला माझी टेन्शनमध्ये असते. तर माता भगिनींचा हा त्रास कमी व्हावा ही माझी स्वतःची एक नोकरी करणारी महिला, मी जे सहन करते ते माझ्या माता भगिनीला सहन करू नये, करायला लागू नये, म्हणून माझी ही एक इच्छा आहे की वेळेत पाणी सोडलं गेलं पाहिजे. सकाळी 5 ते 9 मला वाटतं स्वच्छतेच्या बाबतीत पाहायला गेलं तर कळंबचं अनेक ठिकाणी या ठिकाणी शहराशहरामध्ये डम्पिंग ग्राउंड वाटावं इतका कचरा साठलेला आहे. तर फर्स्ट प्रायोरिटी जेव्हा मी नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल तेव्हा स्वच्छतेकडे असेल, कारण स्वच्छता करणं फार गरजेचं आहे आणि कारण आरोग्याच्या खूप साऱ्या समस्या त्याच्यामुळे निर्माण होतात. तर स्वच्छ शहर करण्याचा माझा प्रयत्न असेल. त्याचबरोबर आपण पाहतो की मराठवाड्यातली सर्वात मोठी बाजारपेठ किंवा धाराशिव जिल्ह्यातली सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून कळंबला ओळखलं जातं. परंतु कळंबमध्ये जर कोणी खरेदीसाठी आलं तर या ठिकाणी महिलांच्या स्वच्छतागृहाची सोय नाही आहे, तर महिला स्वच्छतागृहाला पण प्राधान्य या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय नवीन शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे, तुम्ही शिक्षक आहात, माहिती आहे तुम्हाला, नवीन शैक्षणिक धोरण 2020नुसार प्री प्रायमरी एज्युकेशन म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षण हे गरजेचं आहे. आता 3 वर्षापासूनच शिक्षणाला सुरुवात होणार आहे आणि आपल्याकडे पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या इंग्लिश मीडियमच्या आहेत आणि इंग्लिश मीडियमच्या ज्या शाळा आहेत त्यांची फीस फार अवाच्या सव्वा असते, जी सर्वसामान्य गोरगरिबांना न परवडणारी अशी असते. आणि म्हणून मग प्रत्येक प्रभागामध्ये कमीत कमी 2 अंगणवाड्या सुरू करण्याचं पण या ठिकाणी माझा उद्देश आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की स्वर्गरथ जो अंतिम प्रवासासाठी लागतो, तर स्वर्गरथासाठी नगरपालिका काही फीस आकारते, तर माझं स्वतःला असं वाटतं की तिथं फीस नाही न घेता स्वर्गरथाचा हा मोफत सेवा या ठिकाणी नगरपालिकेने दिली पाहिजे. त्याचबरोबर आणखीन सांगायचं झालं तर नगरपालिकेअंतर्गत जे स्वयंरोजगाराला प्राधान्य देणारे जे कोर्सेस चालतात, जसं की सुवर्ण जयंती शहरी स्वरोजगार योजना आहे, त्याच्यातून युवकांसाठी काही प्रशिक्षण राबवता येईल का, महिला बचत गटातल्या महिलांसाठी काही स्वरोजगाराचे प्रशिक्षण आपल्याला देता येईल का, याचाही विचार या ठिकाणी करायचा आहे. तर अशी अनेक कामं आहेत. ज्या भागामध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, तिथं रस्ते नाल्या तयार करायच्या आहेत. त्याबरोबर 8 प्रभागामध्ये जो आपण शहरी भाग म्हणतो, वर्षानुवर्ष तो अविकसित भाग आहे, तर त्यांना फक्त कबाला जे सर्टिफिकेट किंवा कबाला सर्टिफिकेट काढून देऊन त्यांना त्या ठिकाणी ती जागा नगरपालिकेच्या हद्दीत आणून त्यांना जे मोफत घरकुलं वाटप करणं आहे ते पण आपण या ठिकाणी विचार केलेला आहे. 1-2 ठिकाणी अशा वस्त्या आहेत की ज्या आपल्याला नियमित करून काय म्हणता येईल, झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत त्यांना महाराष्ट्र शासनाकडून काही मदत करता आली तर तेही आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मी डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या आणि व शरदचंद्र पवार गट यांच्याकडून या ठिकाणी थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आपल्याला सामोरे जात आहे. मी सर्व कळंबवासियांना असं आवाहन करते की नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही मला घड्याळ या चिन्हावरचं बटन दाबून भरघोस मताने या ठिकाणी विजयी करावं आणि तुम्ही जे मतदानरूपी मला आशीर्वाद द्याल त्या मतदानरूपी आशीर्वादाची परतफेड मी केल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच मी आपलं कळंब शहर हे स्वच्छ शहर आणि सुंदर शहर आणि एका स्मार्ट सिटीमध्ये विकसित केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा कळंबकरांसाठी शब्द असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.